डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. काश्मीरच्या पहलगाममध्ये घडलेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ श्रीगोंदा शहरातील मुस्लिम बांधवांच्या वतीनं अपर तहसीलदार प्रवीण मुदगुल यांना निवेदन दिलं गेलं. यावेळी मुस्लिम बांधवांच्या भावना अगदी तीव्र स्वरूपाच्या होत्या. आमचा सर्व समाज हा भारतीयांसोबत आहे. घडलेल्या घटनेचा छडा लावत हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाई करावी, यापुढे असे भ्याड हल्ले न होण्यासाठी ठोस उपाययोजना करावी, अशा मागणीचं निवेदन मुस्लिम बांधवांनी तहसीलदारांना दिलं.
पहलगाम के अंदर जो दहशतवादी जो हमला हुआ है, और दहशतवादी आप लोग देखेंगे कि इनके नाम मुसलमान हैं, लेकिन ये मुसलमान नहीं है, क्योंकि इस्लाम इस तरह के जो है तो किसी को तकलीफ देना ये पसंद नहीं करता. इस्लाम तो शांति का मज़हब है और ये जो आतंकवादी है और इन्होंने जो हमला किया है ये मानवता पर हमला है. और इस्लाम ने कभी भी ऐसी जो है तो तालीम नहीं दी है कि किसी को जो है तो कांटा चुभे. इस्लाम तो ये सिखाता है कि भाई तुम खा रहे हो और तुम्हारा पड़ोसी भूखा है तो तुम जो है तो गुनाहगार है कि तुम्हारा पड़ोसी भूखा कैसा रहा. तो इस्लाम इतनी बड़ी जो है तो ये शिक्षा कैसी दे सकता है कि किसी पर जो है तो अटैक किया जाए. हम जो है जाहिर इस बात का जो है तो निषेध करते हैं.
पहलगाममध्ये जो भ्याड पर्यटकांवरती आतंकवाद्यांकडून हल्ला करण्यात हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी श्रीगोंद्यातील सर्व मुस्लिम समाजातील बांधव इथे जमा झालेले आहेत. मुस्लिम समाजातील बांधव म्हणण्यापेक्षा जबाबदार भारतीय भारतीय नागरिक म्हणून आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत. आम्ही सर्वप्रथम त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो. ज्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत त्यांची प्रकृती लवकरात लवकर स्वस्थ हो त्यासाठी प्रार्थना करतो. जे या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पावलेले आहेत त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहतो आणि भारतीय संरक्षण दलासोबत आहोत, आम्ही भारत सरकार सोबत आहोत हे दाखवण्यासाठी आम्ही इथे जमा झालेलो आहोत. आमची भारत सरकारला विनंती आहे की या हल्ले जो ज्या कोणी हा हल्ला घडून आणला त्यांचा लवकरात लवकर शोध काढून त्यांचा खात्मा करण्यात यावा. तसेच या हल्ल्यामागे जे मास्टरमाइंड आहेत किंवा त्या मास्टरमाइंडचे मास्टरमाइंड असतील त्यांना शोधा आणि त्यांना संपवून टाका आणि अशा काहीतरी योजना करा की भविष्यामध्ये असे भ्याड हल्ले झाले नाही पाहिजे. हे सगळं सांगण्यासाठी हा सर्व मुस्लिम समाज इथे आलेला आहे, जबाबदार भारतीय समाज म्हणून इथे आलेला आहे. मी स- सर्वांच्या तर्फे या हल्ल्याचा निषेध करतो.
तर अनेक मुस्लिम बांधवांनी या घटनेच्या निषेधार्थ काळ्या फिती लावल्या. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.